अरे अरे मी तुला हॉटेलवर शोधतोय, तू इथे?
अरे इथे बसून वाट बघतोय रे बर्फीची.
बर्फी?
येस, बर्फीच, दुसरा शब्दच नाही. डॉक, स्त्री कोणत्या वयात खऱ्या अर्थानं आकर्षक दिसते?
हम्म.
तीस ते पस्तीस या वयात.
अच्छा,
या वयामध्ये ती बर्फीचा तुकडा असते, बर्फीचा तुकडा. अशीच बर्फी मी या इथे जिम मध्ये पाहिली. रेड कलरचा टॉप अँड ब्लॅक टाइट्स.
काय चाललंय काय तुझे?
अरे त्या बर्फीने मला असा साथ केला, मेलोच रे आनंदानं, खरंच मेलो. अरे it was a romantic signal, romantic.
हा हा
येईलच एवढ्यात.
हे बघ, ती येण्या अगोदर माझं काम मी तुला सांगतो.
बोल.
मी चाललोय अमेरिकेला, तेव्हा पासपोर्ट आणि व्हिसा मिळवण्यासाठी तुझी मदत हवी. शिवाय मी एकटाच चाललोय, तर तुझ्या ओळखीचे कोण लोक असतील मला ऍड्रेस हवे.
एकटा जातोस ना, मग माझ्या सगळ्या मैत्रिणींचे ऍड्रेस तुला देतो, मजा कर. पण बर्फी ती बर्फीच.
बर्फी?
अरे अमेरिकेत तुला केक्स मिळतील पण त्यांना बर्फीची चव येणार नाही. Red top and black tights.
Hi Doc.
Hi.
Red top and black tights. स्त्री कोणत्या वयात आकर्षक दिसते माहिती? वीस ते पस्तीस वयात. या वयात ती बर्फीचा तुकडा असते, बर्फीचा तुकडा.
Barfi?
Excuse me, what do you want, sir?
I want Mister Pradeep.
He is not in his room.
Excuse me. Seema, अकरा वाजून गेले.
टाइम सांगायला फोन केला डॉक?
डॉक, मला सांग, तू आता कुठे गेली होतीस? सिनेमाला गेली होतीस का नाही?
पिक्चरला? हा हा, मी ना सर्कसला गेले होते, सर्कसला. Great royal circus. It was really great you know Doc. काय धम्माल आली. आणि की नाही डॉक, त्यातला एक विदूषक ना बेहूद तुमच्यासारखा दिसत होता.
व्हॉट? माझ्यासारखं? मला सांग, तुझ्याबरोबर कोण होतं?
माझ्या बरोबर कोण होतं? कमॉन डॉक, पस्तीशी आली की माझी आता. I am nearing thirty five now.
म्हणजे बर्फी?
बर्फी? द्राक्ष खाते मी, द्राक्ष. डॉक, तुम्ही कुठून बोलताय?
पुन्हा डॉक?
Hi dog, आता इकडे.
तुझ्याकडे आलोय, जा विचारायला.
Wonderful, come on, let's go. Come on. Come on.
मी गेले दोन तास वाट बघतोय तुझी. मला सांग कुठे गेला होतास तू? आता सांग ना कुठे गेला होतास तू?
हा सांगतो सांगतो, लिसन सांगतो. हे बघ, अशा संध्याकाळी एकटा पुरुष काय करतो?
हा काय
एखाद्या रेस्टॉरंट मध्ये सुंदर तरुणीबरोबर ड्रिंक्स घेत, गप्पा मारत.
असा फसणार नाही मी. मला सांग तू सर्कसला गेला होतास का नाही? बोल.
Circus?
Great royal circus.
It's a great royal joke, dog.
Dog गेला खड्ड्यात. आता मी तुला सोडत नाही. हा सर्कसला जातो काय? ग्रेट रॉयल सर्कस काय? तुम्हाला काय वाटलं तुमचं धंदे मला कळत नाहीत? हा कळत नाही तुमचं धंदे मला? अरे मी जर तिथं असतो ना तर दोघांना वाघाच्या पिंजऱ्यात ढकलला असता.
Hey dog, तू आता सर्कशीतल्या जोकर सारखा दिसतोय.
जोकर दुष्ट, याचा अर्थ नक्की तू ग्रेट रॉयल सर्कसला गेला होतास. गेला होतास का नाही? तू हसू नकोस, दात तोडून टाकीन तुझे, मिशा कुरतडून टाकीन तुझ्या. सांग कोणाबरोबर गेला होतास? कोणाबरोबर गेला होतास तू? बर्फी बरोबर गेला होतास का नाही? द्राक्षाचं म्हणलास ना तर गाठ माझ्याशी लक्षात ठेव.
द्राक्ष नाही रे, बर्फी बर्फी बर्फी. तू कोण चिडणार?
मी कोण चिडणार? अरे मी चिडेन नाही तर चिडणार नाही. तुझा काय संबंध त्याशी? अरे निदान आपली दोस्ती तरी आठवणीत ठेवायचीस.
आता पुढच्या खेपेला जाईन तुला बरोबर घेऊन जाईन हा, तुला सर्कस दाखवीन, तुला आईस्क्रीम खायला घालेन. हा मग उगी राहशील ना. हा ऐकणार ना माझं, ऐकणार ना?
अरे
हा जम्मारी जम्मत दाखव, जम्मारी जम्मत. हम्म, कसा आहे माझा चॉईस? याची किंमत काय असेल?
मागे मी अशाच रिंगांना तीन हजार रुपये मोजले होते, पण ह्या रिंगची हुक नीट घट्ट करे बघून घे. ही जर कानात तर पडली ना तर फार महागात पडते.
<laughs> महाग? अरे खोट्या खोट्या, किंमत रुपये सदतीस फक्त. उद्या मी तिला या प्रेझेंट देणार बर्फीला.
ए ए ए हटो यार. हा गुरखा है, वाटलंच मला.
ओ इधर क्या करता है तुम?
क्या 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 मतलब क्या है? हाँ हमारे झंझट में मत पड़ना तुम.
चलो चलो, ओ शाह बाहर चलो चलो, ओ शाह ओ भाई.
अरे देखने दो यार.
सर, अहो काय झालं? हिंदीत एवढं कोणाशी बोलत होता फाडफाड?
अ, अ, हिंदीत
हा,
हिंदीत फाडफाड बोलत नाही, इंग्रजीत फाडफाड बोलतात हिंदीत.
हॅलो. ओ, कशा आहेत? आवडल्या?
खोट्या आहेत, सदतीस रुपयाच्या आहेत.
अय्या, तुम्ही एक्झॅक्ट किंमत कशी काय ओळखलीत?
त्या नादान हरामखोर बेईमान प्रदीपने सांगितलं निर्लज्जपणाने.
म्हणजे तुम्ही त्याला नावानं ओळखता, स्टोअरवाल्याला?
तो काय आपण स्टोरवाला म्हणून सांगितलं त्यांनी. तो हरामखोर हॉटेलवाला हॉटेलवाला. आता भेटू दे, नाही त्याला तुडावला ना तर नाव बदलून देईन.
तुम्हाला इतकं चिडायला काय झालंय?
मगाशी असेच हिंदीत चिडले होते.
मी हिंदीत चिडीन नाही तर मल्याळम मध्ये चिडीन. तुम्ही दोघी मला कोण विचारणार?
तुम्ही जरा आराम करा, अमेरिकेला जायच्या धावपळीत तुम्हाला.
एक्झॅक्टली, म्हणूनच हे असं झालंय.
हम्म,
डॉक्टर, आता अमेरिकेला जायला निघेपर्यंत रिलॅक्स, जस्ट रिलॅक्स, ओके?
मी
जस्ट रिलॅक्स.
सदोतीस रुपयासाठी इतकं चिडायचं?